मी आज लहान मुलांना डब्यात देण्यासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहे, पिवळी बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी आता गॅस चालू केलेला आहे, भांडं तापत ठेवलेलं आहे, 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता मी फोडणीची तयारी करते आहे. मी मोहरी टाकते थोडीशी. मोहरी आता ही चांगली तडतडायला लागली आहे, हे बघा. आता मी याच्यामध्ये जिरं टाकते थोडंसं. जिरं पण थोडंसं फुलू द्यायचं जरा. आता मी हिंग टाकते थोडंसं. आता मी कढीपत्ता टाकते. आता हिरवी मिरची टाकते मी बारीक केलेली. आपल्याला आवडेल तर त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. मी आता थोडंसं आला पेस्ट टाकते. मी आता कांदा टाकते त्याच्यामध्ये. कांदा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे बघा. हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला तांबूस कलर व्हायला पाहिजे. मीडियम गॅसवरच करायचं आपल्याला. हा बघा कांदा मस्तपैकी शिजलेला आहे, छान तळला गेला आहे तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये हळद टाकते थोडी. आता मी बटाटी टाकते आहे त्याच्यामध्ये. मी 2 बटाटी घेतलेली आहे. 2 बटाटी मी अगोदर उकडून घेतली, नंतर मी चांगल्या सालीवरच्या काढून घेतल्या आणि हे फोडी करून आता मी घेतलेले आहेत. आता बघा मुलांची शाळा आता चालू होणार आहे आणि मुलांना आपण आता सकाळी डब्याला काय द्यायचं, तर ही मुलांना बटाट्याची भाजी आवडीने खातात मुलं आणि झटपट होणारी आहे. मग चपातीबरोबर आपण मुलांना डब्यातला भाजी देऊ शकतो बटाट्याची. मी आता याच्यामध्ये थोडं खोबरं टाकणार आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. ओल्या नारळाचं खोबरं आहे, मी थोडं खोबरं घालून ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यावर झाकण मारून ठेवणार आहे. आता बघते परतून झाकण उघडून. बघा छानपैकी बटाट्याची भाजी झालेली आहे. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते.
आता मीठ टाकते मी, आपल्याला अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे भाजीमध्ये. ही बघा बटाट्याची भाजी आता झटपट तयार झालेली आहे. याला वेळ जास्त लागत नाही, झटपट होते भाजी ही.